हे रसरशीत लोणचं आहे ना, ते फक्त महिना 2 महिने टिकून राहतं. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. आज आपण मस्त असं कोकणात लग्नाच्या पंक्तीत बनवतात असं झटपट होणारं रसरशीत असं चटपटीत लोणचं बनवणार आहोत. वर्षभर टिकणारं लोणचं तर आम्ही रोजच खातो, पण हे महिनाभरच टिकणारं पण एकदम असं चटपटीत होणारं असं लोणचं आज बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चटपटीत असं कैरीचं लोणचं बनवण्यासाठी अशा या गावरान कैऱ्या घेतलेल्या आहेत. एकदम अशा आंबट असतात ह्या कैऱ्या. 1 किलो घेतलेल्या आहेत मी. 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे, 1 चमचा हळद, जाडं मीठ घेतलेलं आहे 1 वाटी, अर्धी वाटी राई घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेला आहे 1.5 वाटी, हिंग घेतलेला आहे चवीप्रमाणे, 2 चमचे मेथी घेतलेली आहे आणि 2 वाट्या तेल घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आम्ही कच्च्या कैऱ्या कापून घेऊया. एकदम अशा ताज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि धुवून पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. अशा बारीक बारीक फोडी करायच्या. अशा सर्व कैऱ्यांच्या फोडी आम्ही बनवून घेऊया. सर्व कैऱ्यांच्या कच्च्या कैऱ्यांच्या फोडी बनवून झालेल्या आहेत व्यवस्थित. अशा एकदम छोट्याही बनवल्या नाहीत आणि एकदम मोठ्याही नाही, मीडियम अशा बनवलेल्या आहेत. 2 चमचे बडीशेप, अर्धी वाटी राई आणि 2 चमचे मेथी सर्व आम्ही आता तव्यावर अशा सुगंध येईपर्यंत परतून घेऊया. करपवायचे नाही ह्या मेथ्या वगैरे, फक्त सुगंध येईपर्यंत, हलक्या गरम होईपर्यंत अशा भाजून घ्यायच्या. आता मेथ्या हलक्या गरम झालेल्या आहेत, एकदम कापट करायच्या नाही, आता त्या काढून घेऊया.
बडीशेप पण कलर फक्त बदलेपर्यंत आणि हाताला गरम लागेपर्यंत अशी भाजून घेऊया. बडीशेप पण हलकी गरम झालेली आहे, ती पण काढून घेऊया. आता आम्ही राई भाजून घेऊया. राई पण हलकी गरम झालेली आहे, ती पण आता आम्ही काढून घेऊया. एकदम तडतडेपर्यंत ठेवायची नाही. आता हे 2 वाट्या तेल आहे, ते आम्ही गरम करून घेऊया. तेल तापेपर्यंत आम्ही खलबत्त्यात बडीशेप, मेथी आणि राई कुटून घेऊया. अशी जाडसर भरड करून घेऊया. छान अशी बडीशेपीची भरड बनवलेली आहे आणि ती आता आम्ही काढून घेऊया. आता मेथीची भरड बनवून घेऊया. आता मेथीची आम्ही व्यवस्थित अशी भरड बनवून घेऊया. मेथ्यांची पण व्यवस्थित अशी भरड तयार झालेली आहे, ती आता आम्ही काढून घेऊया. आता राई आहे ती पण भरडून घेऊया खलबत्त्यात. राईची पण व्यवस्थित अशी भरड बनवून घेतलेली आहे, ती पण एका बोलमध्ये काढून घेऊया. तेल पण व्यवस्थित गरम झालेलं आहे, ते उतरून घेऊया. थंड व्हायला ठेवूया हे तेल. काचेचं एक मोठं असं बोल घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता सर्व मसाले घालूया. राई घालूया, मेथी घालूया, बडीशेप, हळद, एक वाटी मीठ आणि हे लाल तिखट. आणि तेल आता हे कोमट असं झालेलं आहे, त्याच्यात आम्ही 1 चमचा हिंग घालूया. आणि थंड झाल्यावर हे तेल आम्ही ह्या सर्व मसाल्यात मिसळून घेऊया. सर्व मसाले मीठ मिक्स करून घेऊया.
तेल पण थंड झालेलं आहे, त्याच्यात आम्ही ओतून घेऊया. तळाला हिंग बसलेला आहे म्हणून ते असं मिक्स करून ओतायचं. थंड असं तेल झालेलं आहे. आता त्याच्यात आम्ही कैरीच्या फोडी घालूया. तेल गरम असताना कैरीच्या फोडी घातल्या तर त्या नरम होणार आणि लोणचं रसरशीत होणार नाही, म्हणून तेल थंड झाल्यावर कैरीच्या फोडी घालायच्या. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. कलर पण छान आलेला आहे आणि एकदम तोंडाला पाणी सुटलेलं आहे कैरीचं लोणचं पाहून. तुमच्या पण सुटलं ना, अशाच कैऱ्या घरी आणा आणि असं लोणचं बनवा. आणि गावात, कोकणात गावात म्हणा, असं लग्नाच्या पंक्तीत असं हे लोणचं बनवतात. झटपट असतं आणि खायला छान लागतं. या कच्च्या कैरीच्या फोडी पण एकदम मऊ पडत नाही, एकदम अशा रसरशीत राहतात आणि झटपट पण होतं, जास्त साहित्य पण लागत नाही आणि घरच्या घरी असं लोणचं बनवतात. लग्नाच्या पंक्तीतलं लोणचं आज आपण बनवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे रसरशीत लोणचं आहे ना, ते फक्त महिना 2 महिने टिकून राहतं. फ्रीजमध्ये ठेवलं तर 2 महिने नाहीतर 1 महिना टिकून राहतं, पण खायला एकदम चविष्ट असं लोणचं बनतं हे. आणि खार पण छान सुटलेला आहे, पाहू शकता. आणि घरच्याच साहित्यात बनवलेलं आहे लोणचं. आज आम्ही कोकणात लग्नाच्या पंक्तीत, हळदीच्या पंक्तीत बनवतात असं झटपट होणारं कैरीचं लोणचं बनवलेलं आहे. आणि ह्या गावरान कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि सर्व घरच्याच साहित्यात बनवलेलं आहे आणि असंच लोणचं बनवतात आणि एकदम छान लागतं हे. हे महिनाभर टिकून राहतं, पण हे एकदम चविष्ट असं होतं. एक आता फोड मी तुम्हाला खाऊन दाखवते.
एकदम आंबट तिखट असं लोणचं हे तयार झालेलं आहे. आणि कच्च्या फोडी पण ह्या एकदम अशा घट्ट राहिलेल्या आहेत, मऊ पडलेल्या नाहीत. आणि असं लोणचं तुम्ही घरी बनवा आणि जेवताना तोंडी लावा, मुलं पण आवडीन खातील, तुम्ही पण मोठे पण आवडीनं खा. आणि असं झटपट लोणचं, बाजारातलं काय आणायची गरज नाही, मसाले पण आणायची गरज नाही. असं मुद्दाम लोणचं बनवा आणि कसं झालं हे मला कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.